बंधू नमस्कार. आज दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस आपण जे व्हिडिओ पाहत आहात हा आंब्यासाठी फळमाशीसाठी, कारण आंब्यामध्ये मोहर आल्यानंतर ज्या काळ्या माश्या असतात त्या मोहरावरती अटॅक करून मोहर गळ होत असते. त्यासाठी आपण अशा प्रकारचे ट्रॅप बांधायचे आहेत. सध्या आपण कराडमध्ये अनु एजन्सीच्या समोर सह्याद्री
Agro agency.
Agro एजन्सीच्या दुकानमध्ये आहे. हे आपल्याला अनु एजन्सी क च्या समोर दुकान आहे, इथं आपल्याला हे ट्रॅप मिळतात. हे शेतकरी बंधूंनी ट्रॅप आंब्याच्या बागेमध्ये बांधल्यानंतर माशीचा जो प्रादुर्भाव असतो तो होत नाही, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी बंधूंना ट्रॅप बांधायचा आहे कसा, अशा प्रकारचे आपल्याला पूर्ण माशीसाठी ॲट्रॅक्ट करण्यासाठी आपल्याला हे मिळत असतं. ते ट्रॅप आपण ग्लासमध्ये अशा प्रकारचा बांधल्यानंतर तो सरासरी एक दहा झाडाच्या मागं एक ट्रॅप बांधल्यानंतर त्यामध्ये माश्या आकर्षित होतात त्या वासानं आणि आपल्याला आंब्यावरचा जो मोहर आहे तो कंट्रोलमध्ये करता येतो. ज्याला माशीचा प्रादुर्भाव होतो तो प्रादुर्भाव पूर्णपणे आपल्याला कमी करण्यासाठी, कारण मोहर आल्यानंतर बागेमध्ये माशांचं ज्या काळ्या माश्या फिरत असतात त्यामुळे मोहर गळ होत असते, त्यासाठी आपल्याला ह्या ट्रॅप बांधायचे आहेत. त्याचप्रकारे प्लॅनोपेक्स पंधरा लिटर पाण्याला तीन मिली घेऊन पहिली फवारणी करायची आहे आणि बागेला पाणी देताना सुरुवातीला एक अर्धा तास पाणी द्यायचं आहे, दोन दिवसानंतर एक तास द्यायचं आहे पाणी. अशा प्रकारे केल्यानंतर मोहर आपला गळणार नाही. त्याचबरोबर कीटकनाशक, बुरशीनाशक ही पण आपल्याला फवारणी चालू ठेवायच्या दर पंधरा दिवसाच्या अंतरानं. आणि वॉटर सोल्युबल खतं म्हटलं तेरा चाळीस तेरा अशा प्रकारची खतं आपण ड्रीप वाटे पण देऊ शकतो सुरुवातीला आणि फवारणीसाठी पण यूज करू शकतो. बघू शकता अशा प्रकारचा ट्रॅप पॅक करायचा चाललेला आहे. आता हे उंडाळचे पोजे आहेत रमेश माने म्हणून, त्यांनी हे ट्रॅप मागवलेले आहेत त्यांच्यासाठी. आणि जर आपल्याला ट्रॅप असे मागवायचे असतील तरी आपल्या ह्या सह्याद्री ॲग्रोटेकमधून पाठवले जातील. आपण पेमेंट गुगल पे केल्यानंतर कुरिअर सेवा आपल्याला देण्यात येईल. बऱ्याच शेतकरी बंधूंना हे अशा प्रकारचे ट्रॅप घरपोच पण मिळतील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.